दोन जीवाची बाई घरातील कामे उरकून शेतातील खाळ्यावरचे धान गोळा करण्याकरिता अन्य तीन महिलांसोबत शेतात गेली. चारही महिला आपापल्या शेतातल्या खाळ्यावरील धान गोळा करत होत्या. यापैकी गर्भवती शारदासुद्धा जंगलालगतच्या शेतात धान गोळा करत असतानाच वाघाने हल्ला करीत जंगलाच्या दिशेनं फरफटत नेले. वाघाच्या या हल्ल्यात त्या महिलेचा मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना गडचिरोली तालुक्याच्या कुरखेडा सावरगाव येथे शुक्रवारी 6 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास घडली. शारदा महेश मानकर, वय 24, राहणार कुरखेडा, तालुका गडचिरोली असे वाघाच्या हल्ल्यात ठार झालेल्या गर्भवती महिलेचे नाव आहे. कुरखेडा येथील महेश मानकर हे अल्पभूधारक शेतकरी आहेत. त्यांच्या शेतातील धानाची मळणी 2 दिवसापूर्वीच थ्रेशर मशीनद्वारे झाली. सोबतच परिसराच्या शेतकऱ्यांनी सुद्धा मळणी केली होती. मळणी केल्यानंतर धान गंजीवरील व परिसरात पसरलेले धान गोळा करण्यासाठी शारदा मानकर व अन्य तीन महिला आपापल्या शेतात सकाळी 11 वाजेच्या सुमारास गेल्या. धान गोळा करण्याच्या कामात व्यस्त असतानाच जंगलातून वाघ शारदा यांच्या दिशेनं आला व त्यांच्यावर हल्ला करून जंगलाच्या दिशेनं त्यांना फरफटत नेऊ लागला. याचवेळी परिसराच्या बांध्यामध्ये असलेल्या महिलांनी शारदा यांची किंचाळी ऐकून आरडाओरडा केली. काही वेळाने वाघाने आपला जबडा सैल करून जंगलाच्या दिशेनं पळ काढला. मात्र तोपर्यंत शारदा यांची प्राणज्योत मालवली. घटनेची माहिती मिळताच चातगाव वनपरिक्षेत्राचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. शारदा व महेश मानकर यांना 3 वर्षाचे एक मूल आहे. आता दुसऱ्यांदा शारदा ह्या 8 महिन्याच्या गर्भवती होत्या. घरातील सर्व कामे करून शेतकामातही त्या महेश यांना मदत करीत असत. वाघाच्या हल्ल्यात त्या ठार झाल्याने 3 वर्षीय मुलाचे मातृछत्र कायमचे हरपले.